नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर शहरात मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. बदलापूर पूर्व येथे राहत असणारा नरेश भगत याचा मित्र सुशांत हा नरेशची पत्नी हिला नरेशला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर जबरदस्ती शारीरिक संबंध करत होता. नरेश कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर सुशांत त्याच्या घरी येऊन नरेशला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर जबरदस्ती करत होता. ही बाब नरेशची पत्नी हिने नरेशला सांगितली आणि या गोष्टीचा नरेशला खूप राग आला. म्हणून नरेशने पत्नी हिला गावी पाठवून दिनांक 10 जानेवारी रोजी नरेशने सुशांतला राहत्या घरी बोलावून दारू पाजून घरातील भांडी धुण्याच्या जागेवर नरेशने सुशांतच्या डोक्याला लोखंडी हातोडी व सळईने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सुशांतचा मृत्यू झाला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस उपायुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर करत आहेत. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
सर, बदलापूर शहरात एक मर्डर मिस्ट्री झालेली आहे नुकतीच. काय अधिक माहिती द्याल, नेमकं काय प्रकरण आहे?
दिनांक 11 तारखेला पहाटे 3:20 वाजण्याच्या सुमारास एक नरेश शंभू भगत हा पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आला की त्याचा मित्र हा बाथरूममध्ये दारू पिऊन पडल्याने त्याच्या डोक्याला जखम झाली आणि तो मयत झाला, अशी फिर्याद दिल्याने ती फिर्याद नोंद करून सदर बॉडी पोस्टमार्टम करता पाठवली असता पोस्टमार्टम करत असताना डॉक्टरांनी सांगितलं की सदर मैताच्या जो मयत आहे त्याचं नाव सुशांत म्हणून आहे, त्याला डोक्यामध्ये हातोडीचे वार असल्याचे दिसून आले आणि त्यामुळे त्याचा मयत झाले असं तपासामध्ये डॉक्टरांच्या पोस्टमार्टममध्ये दिसून आल्याने तात्काळ सदर ज्यांनी फिर्याद दिली होती त्यांनी नरेश शंभू भगत याच्याकडे ह्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याची जी पत्नी आहे तिच्याबरोबर गेली 15 दिवसापूर्वी किंवा 20 दिवसापूर्वी सदर त्याचा जो मित्र आहे सुशांत याने घरी येऊन तिच्यावरती जबरदस्तीने फिजिकल रिलेशन ठेवण्याचा प्रयत्न केला आणि तीच गोष्ट त्यांनी तिच्या ह्या नरेश शंभू भगतच्या पत्नीने त्याला सांगितली आणि सांगितल्या कारणास्तव त्याला त्याचा राग आला की आपलाच मित्र आपल्या बायकोबरोबर अनैतिक संबंध ठेवतोय आणि किंवा तिच्या इच्छेविरुद्ध त्याने असं तिच्याबरोबर केल्याने त्याचा राग आल्याने त्याने त्याला दारूच्या नशेमध्ये डोक्यात वार करून गंभीर हत्याराने वार करून मारलेला आहे. सदर आरोपीचा अटक तात्काळ करण्यात आली. पुढील तपास करत आहोत.